आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
विवाहेच्छुक तरुणाचे खोटे लग्न लावून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या मायलेकांच्या टोळीचा भांडाफोड करत अभोना पोलिसांनी दोघांना अटक केली. यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार वय 45 आणि जालीराम किसन पवार वय 27, दोघे राहणार वेरुळे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक अशी अटकेतील संशयितांची नावे असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणामागे राज्यभर पसरलेली फसवणूक करणारी टोळी कार्यरत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या टोळीचा अन्य गुन्हेगार कृतीशी काही संबंध आहे का, याचा तपास सुरू आहे. फिर्यादी सागर संतोष तिरमळी वय 27, राहणार गोपालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे हा पान टपरी व्यवसाय करणारा तरुण आहे. संशयितांनी गैरफायदा घेत त्याच्याशी कार्तिकी अहिरे वय 25, राहणार इगतपुरी, नाशिक या तरुणीचे खोटे लग्न लावून दिले. लग्नाआधी 2 लाख आणि लग्नानंतर 2,50,000 असा 4,50,000 रुपये रोख रक्कम उकळण्यात आली. सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी खोटे लग्न लावल्यानंतर नवरदेवाच्या वऱ्हाडाने सासरी जाण्याच्या मार्गावर जेवणासाठी विश्रांती घेतली. यावेळी नववधूने बाथरूमला जाते असे सांगून नवरदेवाचा मोबाईल घेत पळ काढला. याचवेळी चारचाकी व दुचाकी वाहनातून तिचा पाठलाग होत असल्याचे समजते. सासरच्यांनी तिला घरी नांदविण्यासाठी वारंवार बोलवले, मात्र ती न येता संबंधित आरोपी महिलेकडून दुसऱ्या मुलीशी लग्न लावतो, पण त्यासाठी 1,50,000 रुपये लागतील अशी मागणी करण्यात आली. यावरून आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने फिर्यादीने अभोना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत संशयित मायलेकास अटक केली असून अनिल पाटील राहणार चाळीसगाव याला सह आरोपी म्हणून अटक करण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.